कराड येथील मतदार केंद्रावरती भाजपचे नेते शेखर चरेगावकर यांनी महिला पोलिसाशी अरेरावी केल्याची घटना घडली आहे. कराडमधल्या एका मतदान केंद्रावरती राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष शेखर चरेगावकर पोहोचले. गाडी थेट मतदान केंद्रात घातली. महिला पोलिसांनी यावरती आक्षेप घेतला असता चरेगावकर भडकले. इतकंच नाही तर साहेबांनी थेट निलंबित करण्याची धमकीही दिली. अध्यक्ष महोदयांचा बचाव सोपा आहे, कारण त्यांनी दावा केलेला शब्द कुठेही रेकॉर्ड झालेला नाही. पण या निमित्तानं एक प्रश्न मात्र पडतो की ही अशी पदं असलेल्यांना थेट मतदान केंद्राच्या आत आपल्या गाड्या नेण्याची परवानगी असते का? चरेगावकरांनी कायदा पाळत गाडी बाहेर लावली असती तर काय बिघडलं असतं? त्या महिला पोलिसांनी निवडणुकीची आचारसंहिता पाळणं हा गुन्हा आहे का? कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांना निलंबित करण्याचा अधिकार चरेगाव गावकरांना कोणी दिला? नियमांचा भंग केल्याप्रकरणी चरेगावकरांवरच कारवाई का होत नाही? असे अनेक प्रश्न या निमित्तानं समोर येत आहेत.
शिव्या देतायत, समजायला पाहिजे. आया बहिणी नाहीत का घरात?
तुम्ही शिवाय देताय.
तुम्ही दिली शिवी, तुम्ही दिली.
कोणी शिवी दिलेली नाही कोणाला. तुम्ही म्हटलंय शिवी दिली.
कोण म्हटलं शिवी दिली? कोणी दिली शिवी?
मुकुंदराव, जाऊ देत ना, कसं
शिव्या देता इथे येऊन खुशाल बूथ मध्ये पोलिसांना. थांबा, मी मागं उभी आहे.
मंत्री कोण आहे? गप बसा. मंत्री कोण आहे, काय आहे,
सर, काय झालं माहिती, यांना गाडी येऊ देऊ नका म्हणून यांनी मला अरेरावी केली डायरेक्ट. आणि ते मलाच म्हणताय शिवे देत आहेत.
काही कोणी त्या तुम्ही बरं का जिल्ह्यामध्ये कोणाला जरी सांगितलं मी अरेरावी केली तरी तुम्हाला कोणी लक्षात तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही.
मग हे शिवे देत आहेत.
मुळात हे लक्षात ठेवा आणि स्वतःला
अरे वा, गाडी कसं काय आतमध्ये आली?
स्वतःला जास्त शाणे समजू नका तुम्ही. मी तुम्हाला आत्ता तेच सांगतोय. माझ्या गाडीला मंत्रालय मंत्रालयामध्ये जायचा माझ्या गाडीला पास आहे.
आता हे काहीतरी शहाणे समजू नका, असं करू नका, तसं करू नका.
हा, जरा समजावून घ्या, हेच सांगतोय तुम्हाला.
सर, मला सांगा की कोणाच्या गाड्या येऊ द्यायच्या, कोणाच्या नाही येऊ द्यायच्या, मला सांगा.
तुम्ही ज्या बोलूच नका मुळामध्ये. हा, हाकलून द्या. मी तर सस्पेंडच करायला लावणार आहे, पण सांगतो बघा मी करतो काय करायचं.
हाकलून द्या म्हणजे? हाकलून द्या म्हणजे?
समजता काय स्वतःला? मंत्र्यांबरोबर बोलताना वाटायला पाहिजे.
समजता म्हणजे?
आणि एवढं जर समजत नसेल मंत्री कोण आहेत काय आहेत, तर कशाला बंदोबस्ताला येतात?
अरे वा, अरे वा, आम्ही ड्रेस घातलाय, आमच्यावर पोलिसांची वर्दी आहे.
हा, ड्रेस घातलाय का?
तुमच्या लिहिलंय का कपाळावर?
ड्रेस घालायला कोण लावतं ते सांगा आधी. हा, जास्त शहाणपणा करू नका.
सर, मला फक्त सांगा कोणाला येऊ द्यायचं, कोणाला नाही येऊ द्यायचं, कारण त्यांनी मला खूप अरेरावी केलेली, खूप.
तुम्हाला एवढं समजत नसेल तर कशाला बंदोबस्त घेतला मग तुम्ही? समजत नाही साधं कुणाशी काय बोलतोय आपण ते स- समजत नाही तुम्हाला कुणाशी काय बोलतोय आपण ते?
शिव्या देतात आणि वरून म्हणताय शिवी दिली. कोणाशी म्हणजे?
हा, माहिती घेत जावा मग.
कोणाशी म्हणजे? कोण?